अ, मी देवयानी मोहिते, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक अ, कडेगाव येथे अ, कार्यरत आहे. तर आज आपण अ, महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत सुपरकेन नर्सरीचे प्रात्यक्षिक केले आहे. तर त्याच्याबद्दल आपण अ, माहिती घेणार आहे. तर अ, शिवनी गावातील अ, ता शिवनी तालुका कडेगाव येथील शेतकरी आहेत, अ, ते आपल्याला याबद्दल अ, माहिती सांगतील.
नमस्कार, मी सतीश कुमार विष्णू सुपनेकर, राहणार शिवणी, तालुका कडेगाव. कडेगाव कृषी विभागामार्फत आत्मा विभागातून मी सुपरकेन नर्सरी केलेली आहे. सुरुवातीला मी एक डोळा पद्धतीनं नर्सरी केली, बेड तयार केले आणि त्याच्यानंतर गोणपाट हातरून त्याच्यावर सुपरकेनचे एक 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 डोळा कांडी अंथरून घेतली. त्याच्या अगोदर बीज प्रक्रिया केली. क्लोरोपायरिफॉस कळीचा चुना आगम त्यासाठी वापरला आणि ते बीज प्रक्रिया केल्यानंतर संपूर्ण बियाणं वर डोळा करून अंथरून घेतलं. त्याच्यावर पातळ मातीचा थर दिला आणि सुपरकेन नर्सरी सर्वसाधारण सहा एकरासाठी मी तयार केलेली.
अ, कधी केले तुम्ही लागवड?
मी नर्सरी एक ऑगस्टला तयार केलेली आहे. आज तीन आठवडे झाले या नर्सरीला.
अजून तुम्ही
सर्वसाधारण एक महिना दहा दिवसानंतर किंवा आठ दिवसानंतर मी लागण करतो. एक महिना पुरं रोपं तयार झाल्याशिवाय मी लावत नाही.
तुम्ही याआधी कधी केलेला हा प्रयत्न?
हा, गेल्या वर्षी केला होता थोडा.
हां,
यंदा त्यांच्यामार्फत प्रात्यक्षिक करून मी तयार केलं सगळं.
ओके. तर तुम्हाला याचा काही मागच्या वेळी इफेक्ट वाटवला का, म्हणजे उत्पन्नामध्ये भर वगैरे?
हा, उत्पन्नात वाढ होते आहे ना आणि स्वतःचं निरोगी बियाणं मिळते. तुमचं हे शहाऐंशी झिरो बत्तीस जात आहे, ह्याच्यात सर्वात जास्त गवताचा प्रॉब्लेम येतो. किंवा सुपर आता माझ्या पुऱ्या नर्सरीमध्ये कुठेही एक सुद्धा रोप गवताळ नाही.
ओके. बियाणं कुठलं वापर कुठून आणलं तुम्ही?
बियाणं मला गेल्या वर्षी पाडेगावकडनं मिळालं होतं, शहाऐंशी झिरो बत्तीस कारखान्यामार्फत. त्याचं मी तयार करून त्याचं हे दुसरी पिढी म्हणा थोडक्यात.
चालेल. म्हणजे आता हे तुम्ही अ, मागच्या वर्षी दुसरं वापर.
दुसरं, हां, आता दुसऱ्यांदा.
चालेल, ओके.